रसिक हो नमस्कार. निसर्गोत्सव सहर्ष सादर करीत आहे वेध सृष्टीचा या आपल्या नवीन पर्वातला पुढचा भाग. चंद्र. दधिशंखतुषाराभं क्षीरोदार्णवसंभवं नमामि शशिनं सोमं शंभोर्मुकुटभूषणम्. प्रत्यक्ष श्री शिवशंकराचं शिरोभूषण असलेल्या चंद्राची निराळी महती काय सांगायची? त्याचं सौम्य, शीतल पण तेजस्वी रूप पाहिल्यावर सामान्य माणसाच्याही चित्तवृत्ती प्रसन्न होतात. मग कवीच्या तरल प्रतिभेला चंद्राचं साजरं रूप स्फूर्तिदायी वाटलं तर नवल नाही. सुंदर चेहऱ्याच्या स्त्रीला चंद्रमुखी, चंद्रानना, शशिवदना असं संबोधलं जातं. कोणता मानू मी चंद्रमा, भूवरीचा की नभीचा, असा गोड संभ्रम कवीला पडतो. लोकपरंपरांनुसार स्त्रियांचं चंद्राशी बहीण भावाचं नातं आणि म्हणूनच बच्चे मंडळींचा तो लाडका चंदामामा. लेकरांसाठी गायलेल्या अंगाई गीतांमधून चंद्राचे उल्लेख हमखास ठरलेले. आपल्या पृथ्वीचा उपग्रह असलेल्या चंद्राला नवग्रहांमध्ये मानाचं स्थान दिलं गेलं आहे. आकाशस्थ ग्रहांच्या स्थितीचा माणसाच्या आयुष्यावर होणारा परिणाम अभ्यासताना चंद्र हा मनाचा कारक असं मानलं गेलं आहे. म्हणजेच चंद्राचा प्रभाव माणसाच्या स्वभावावर, प्रवृत्तीवर, मानसिक स्थैर्यावर पडतो अशी धारणा आहे. चंद्राच्या कला, त्यानुसार ठरणाऱ्या तिथी याला अनुसरून सण उत्सव ठरवले जातात. चंद्राचा थेट परिणाम समुद्राच्या भरती ओहोटीवरही होत असतो. चंद्र हा आपल्या पृथ्वीचा एकमेव उपग्रह आणि सूर्याच्या परावर्तित प्रकाशाने उजळलेला अंतराळातला एक परप्रकाशी घटक अशी त्याची प्राथमिक खगोलशास्त्रीय ओळख. पण चंद्राचा अनेक पातळ्यांवर आपल्या जीवनाशी निकटचा संबंध येत असतो आणि त्याचं असणं आणि दिसणंही आपल्यासाठी खास असतं. एकोणीसशे एकोणसत्तर साली चंद्रावर मानवाचं पहिलं पाऊल पडलं आणि त्याला दूरस्थ चंद्रम्याचं प्रत्यक्ष वास्तव दर्शन घडलं. त्यानंतरही आखल्या गेलेल्या अनेक चांद्र मोहिमांमधून, ज्यात आपल्या देशाच्या चांद्रयानांचाही अंतर्भाव आहे, तिथली भौगोलिक स्थिती, वातावरण यांचा सखोल अभ्यास शक्य झाला. रसिकहो, चंद्राच्या कला ही जशी त्याची खास ओळख आहे, तसंच त्याच्या विविध पैलूंमधून विविध अंगांनी केला गेलेला विचार हाही वैशिष्ट्यपूर्ण आहे. कवींच्या कल्पनेतला चंद्र हा रात्रीच्या आकाशाला शोभायमान करणारा दैवी सौंदर्याचा आविष्कार हे तर खरंच, पण चंद्राचं खगोलशास्त्रीय सत्य आणि त्याचं पृथ्वीशी असणारं सान्निध्य यांची सांगड घालणारी कविता निश्चितच एका वेगळ्या उंचीवर पोचेल, नाही का?
इथे कविवर्य कुसुमाग्रजांच्या पृथ्वीचे प्रेमगीत मधल्या ओळी आठवतात. सूर्याची आळवणी करणारी पृथ्वी चंद्राबद्दल म्हणते आहे, तुवा सांडलेले कुठे अंतराळात वेचुनिया दिव्य तेजकण, मला मोहवाया बघे हा सुधांशू तपाचार स्वीकारुनी दारुण. हाच विचार थोडा पुढे नेऊन त्यात चंद्रदर्शनाने उचंबळून येणाऱ्या सागरलाटांना वाटणारं त्याचं अतीव आकर्षण, चंद्राच्या ठाई असलेलं पृथ्वीबद्दलचं एकनिष्ठ प्रेम आणि पृथ्वीच्या मनातलं सूर्याचं अढळ स्थान अशी चौपदरी गुंफण करणारी कविता चंद्राची एक वेगळी ओळख करून देईल.
अंधार गर्दरात्रींवर अधिराज्य गाजवी कोण, अंधार गर्दरात्रींवर अधिराज्य गाजवी कोण, लहरीवर रोज तयाच्या चांदण्या पाळती मौन. लयलूट कधी तेजाची रात्रीस देऊनी रूप, लयलूट कधी तेजाची रात्रीस देऊनी रूप, अवकळा मागुनी आणि एक एक विझवुनी दीप. लाटेस गुंतवी मोही योजने जरी दरम्यान, लाटेस गुंतवी मोही योजने जरी दरम्यान, तो तिथेच तो तिथेच अन ती धावे विसरून लाज भयभान. परिधरे भोवती त्याचा गोल गोल भोवर पिंगा, परिधरे भोवती त्याचा गोल गोल भोवर पिंगा, ती कधी भुलेना त्याच्या फसव्या पराधीन रंगा. कक्षेत धावते तीही तेजोनिधीच्या कधीची, कक्षेत धावते तीही तेजोनिधीच्या कधीची, आशेत उगवतो अजुनी उजळीत चंद्र ही प्राची, आशेत उगवतो अजुनी उजळीत चंद्र ही प्राची, उजळीत चंद्र ही प्राची.